Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Vinodji, तुम्ही आत्ताच राज ठाकरेंनी घोषणा केलेली आहे की महायुतीला पाठिंबा ते देणार आहेत आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट केली त्यांनी की ते लोकसभा निवडणूक लढणार नाही आहेत. दिल्लीमध्ये आम्ही बघितलं की ज्यावेळेस अमित शहांना ते भेटायला आले होते तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर होतात. काय नक्की चर्चा झाली होती आणि कसं काय raj thackeray तुमच्याबरोबर आले? तुमचे बिगेस्ट क्रिटिक raj thackeray होते 2019च्या निवडणुकीच्या वेळेस.
नाही, मला असं वाटतं की राज ठाकरेंची जी आजची भूमिका आहे ही विकसित भारत मोदींच्या नेतृत्वाखाली जो होतो आहे, जी राष्ट्रवादाची हिंदुत्वाची भूमिका मोदीजी घेत आहे करतायत त्याला धरून आहे. आणि विशेषतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने राम मंदिराला हिंदुत्वाला विरोध करण्यात काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर हातमिळवणी केली आणि मला वाटतं की अशा वेळी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या आधारावर आज राज ठाकरेंनी टाकलेलं हे पाऊल आहे आणि त्यामुळे याचं अतिशय मनापासून मी स्वागत करतो. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा निर्णय आज राज ठाकरेंनी घेतलेला आहे.
पण त्यांच्या पक्षासाठी काय, कारण लोकसभा ते लढवत नाही आहेत, दक्षिण मुंबईसाठी त्यांचा विचार सुरू होता आणि त्यांना नक्की काय ऑफर देण्यात आली होती की तुम्ही चिन्ह बदलून घ्या, की ज्याच्यामुळे ते आता निवडणूकच लढवायला तयार नाही, त्यांनी पाठिंबा द्यायचं घोषित केलं आहे, काहीतरी विधानसभेसाठी त्यांच्याबरोबर होईल पुढे जाऊन अलायन्स, त्यांना विधानसभेमध्ये कॉम्पन्सेट केलं जाईल, असं काहीतरी होईल?
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा NDAला असणं हे अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने उपयोगी होतं आणि त्या अर्थाने मला वाटतं ती चर्चा प्रत्यक्ष माननीय गृहमंत्री अमित शहा आणि raj thackeray झाली.
नाही, पण विधानसभेसाठी काही त्यांच्यावर ॲडजस्टमेंट होईल का पुढे जाऊन?
मला असं वाटतं की आता हा विचाराच्या आधारे दिलेला पाठिंबा आहे. लोकसभेच्या नंतर जे प्रत्यक्ष eknath shinde, devendra fadnavis, raj thackeray बसतील ते त्यावेळी जागांना नक्की विचार करतील.
पण आपण काही दिवसांपासून बघतोय की भाजप म्हणजे आता एकनाथ खडसे म्हणालेले आहेत की मी आता परत भाजपत चाललो आहे. 2019मध्ये मोदी आणि शहा परत दिसू नयेत असं म्हणणारे, मोदी आणि शहांच्या विरुद्ध कॅम्पेन चालवणारे raj thackeray तुम्हाला पाठिंबा देत आहेत. हे कसं काय झालेलं आहे, कशामुळे हे घडून येत आहे महाराष्ट्रामध्ये?
मला विकसित भारत हे प्रत्यक्ष लोकांना दिसतंय काय चाललंय, नंबर 1. आणि पॉलिटिकली पाहिलं तर ज्यावेळी शिवसेनेने माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची हिंदुत्वाची भूमिका घेतली ती सोडली, तर अशा वेळी ती भूमिका मनसेने घेणं आणि त्याच्या आधारे त्यांनी महायुतीने राहणं हे स्वाभाविक, हा राजकीय दृष्टीने हाच निर्णय घेणं योग्य आहे असं मला वाटतं.
तुम्ही पुढे काय बघताय अलायन्समध्ये काही होऊ शकेल याची शक्यता? कारण आत्ता ते बाहेरनं पाठिंबा देत आहेत.
ज्यावेळी एकत्र आलं त्यावेळी पुढे काहीतरी नक्की होत असं होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you.